हं. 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 कोण आहे? हॅलो. हां, बोल ना. हो, हो, नीट ऐकू येतंय मला. हं. हां, आई बोल. कशी आहेस तू? घरी सगळं ठीक आहे ना? काय करतेय तू? जेवण झालं? अच्छा. नाही अगं, थोड्या वेळाने जेवेल. तू औषध नीट घेतेय ना? हां. अच्छा. हो अगं, फक्त पोळ्या व्हायच्या राहिल्यात. हां. दादा ऑफिसला गेला का? अच्छा. हो ठीक आहे आई. बरं, बाय. ठीक आहे आई, नंतर बोलते हां. हं. हां? हे काय झालं? सगळे कपडे असे पसरलेले कसे काय आहेत? हे सगळे कपडे कमी कसे काय झाले? कोणी नेले असतील? आ? आ? दार कसं काय उघडं आहे? अरे देवा, असं वाटतंय कोणीतरी चोर येऊन कपडे घेऊन गेला. बापरे, आता मी काय करू? अरे देवा, माझे कपडे! <chuckles>
अस्मिता, उठ ना अस्मिता, मला ऑफिससाठी उशीर होतोय अस्मिता.
हं. हं.
हं, हं.
अरे झोपून काय होणार आहे? ऑफिसला जायला उशीर होतोय मला. उठून दरवाजा तर बंद कर ना प्लीज.
अरे देवा! काय झालंय तुम्हाला? चांगल्या झोपेतनं डिस्टर्ब का करताय?
मी डिस्टर्ब करतोय का?
हं.
बाकी लोकांच्या घरी नवऱ्याच्या आधी बायको उठून चांगलं खाऊ घालून त्याला ऑफिसला पाठवते. इथे मीच एक पापी आहे असं वाटतं. घरातली सगळी कामं मलाच करावी लागतात. अस्मिता, कमीत कमी दरवाजा बंद करण्यासाठी तरी उठ ना.
<chuckles> ठीक आहे, तुम्ही जा. मी नंतर उठून दार बंद करील ना.
ठीक आहे काय, उठ ना.
<chuckles>
काय नशीब आहे.
<sighs> हं.
आता अशी का बसली आहेस?
<laughs> ऐका ना, चोर आला आणि माझे सगळे दागिने घेऊन गेला.
काय झालं? काय म्हणतेस कळत नाहीये.
<laughs> सकाळी तुम्ही ऑफिसला गेल्यावर मी दार बंद करायला उठली होती. पण मग अशी झोप येत होती की मी असंच दार उघडं करून झोपून गेली. <laughs>
अरे बापरे, अलमारीत खूप सारे पैसे होते, चेक केलेत का?
चोराने ना ते पण नेलं.
सगळं उचलून घेऊन गेला का? सगळंच रिकामं झालं का? म्हणूनच मी नेहमी म्हणतो की दार बंद ठेवत जा. माझं म्हणणं तर ऐकतच नाही तू.
मी दार बंद करायलाच तर उठली होती. झोप आली म्हणून पुन्हा झोपली मी.
आता कोणाला माहीत कोण येऊन इथून सगळं उचलून चोरी करून चालला गेला. म्हणून तुला सांगत राहतो, घराची नेहमी काळजी घे.
<laughs> ठीक आहे, पण आता पुढे काय करायचंय आपण?
काय करायचं म्हणजे पोलिसात जाऊन कंप्लेंट देऊ. चल.
<laughs> कंप्लेंट केल्याने थोडी ना सगळं काही मिळणार आहे.
काय सुरू आहे हिचं?
<laughs>
लवकर ये.
ए बापरे,
मला धोका देऊन दुसऱ्या कोणासोबत लग्न करायचा विचार करते का? आणि त्या उपर मी तुला आरामात जगू देऊ का?
पहिले इकडनं बाहेर निघ.
तू असं म्हणशील आणि मी निघून जाईल का? तुला आधी हे सांगावं लागेल की मला धोका का दिला.
तू मला आवडत नाही, कळलं?
काय मी तुला आवडत नाही की काय? काय झालं खरं बोल. 4 वर्ष माझ्यासोबत फिरून लग्न दुसऱ्या कोणासोबत तरी करतेस, हेच आहे ना?
तर माझी मर्जी, तुला उत्तर देण्याची गरज नाही वाटत मला काही.
अच्छा, माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करून तू दुसऱ्या कोणासोबत तरी लग्न करशील आणि मी हे चुपचाप पाहत राहू का?
फालतूपणा बंद कर आणि बाहेर जा तू आधी.
मला खरं खरं उत्तर हवंय आणि उत्तर मिळालं नाही तर मी इथेच बसून राहणार आहे. मला खरं खरं उत्तर दे.
हे बघ, माझं म्हणणं एक आधी, माझी बहीण घरी आहे, उगाचच काही प्रॉब्लेम होऊन जाईल.
काय ऐकू? तर ठीक आहे ना,
तू निघ ना आता इथनं,
काही प्रकरण झालं तर मी सांभाळेन.
म्हणते ना मी. ताई, कोण आहे हा? अगं असं काही नाहीये, तू जा बरं आत. तुला म्हटलं ना एकदा की बाहेर जा म्हणून, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल, आधीच सांगतेय मी तुला. हे बघ, घरी कोणी नाहीये म्हणून त्रास देतोय का? फोन लावून बोलवू का आता बाबांना?
तुला ज्याला बोलवायचं बोलाव, कोणी माझ्या केसालाही धक्का नाही लावू शकत, कळलं की नाही? तुला मीच पोलिसांना फोन लावून देऊ का?
छोटी, बाबांना फोन कर आणि सांग की लवकर या.
हा बोल ना ताई. हो. हॅलो बाबा, घरी एक गुंड आलाय आणि तो आम्हाला धमकी देतोय, प्लीज लवकर या ना.
अच्छा, तर आता मी तुम्हा लोकांना गुंड वाटतोय तर? बघा, मी काही रावडी मवाली वगैरे नाहीये. तुझ्या ताईचा एक्स बॉयफ्रेंड आहे. मला धोका देऊन दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करते आहे ना, म्हणून म्हटलं विचारपूस करावी. मला गुंड मवाली नका बोलव, मला जीजाजी म्हणा, कळलं की नाही?
तू जीजू आहे का?
ए, जेही सुरू आहे बरोबर नाही सुरू आहे. तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय आहे ते सांग.
या घरातनं बाहेर जायला म्हणतेय, तू आता इथनं बाहेर निघ बरं आधी.
याचा अर्थ तू माझ्याशी लग्न करणार नाहीस
हो, नाही करणार.
का? काय कारण आहे याचं?
कितीदा सांगितलंय मी तुला, कोणाशीही बोलली तरी संशय घेतो तू, कुठल्या मित्राला भेटली तरी संशय घेतो, कुठे गेली कोणाचा फोन आला तरी संशयच घेतो. तुझ्यासारख्या माणसासोबत मी नाही राहू शकत. माझं आयुष्य आता चांगलं चाललंय, चांगलं जगू दे ना मला. आता निघ इथून तू, प्लीज सोड मला, चांगलं आयुष्य जगू दे मला.
ओ, असं आहे तर. काय ग, तुला मी सोडणार नाही. तुला मी जीवे मारीन. मला धोका देऊन तू आगा.
अ, अ, हं. हं, हं. अ, अ. अ? असं वाटतं खूप गाढ झोपेत आहे. घरी चोर घुसलाय आणि हिला काही कळतच नाहीये. कुठलं चांगलं स्वप्न पाहत असेल. आ, जाग येते हिला, जाग येते.
हे कोण आहे तू? आत कसा आला तू?
<chuckles> असाच बाहेरून जात होतो. घर चांगलं वाटलं म्हणून घुसून आत आलो.
हे खरं बोल, तू आत का आलाय? तू चोर आहेस ना?
<laughs> का? मला पाहून असं वाटत नाही का तुला? काय?
हे बघ, माझ्याकडे काहीच नाहीये. प्लीज मी हात जोडते, मला सोड.
<chuckles> अशा खूप साऱ्या गोष्टी ऐकल्यात मी. चुपचाप घरातले जितके पैसे दागिने आहेत ते आणून माझ्या हातात ठेव, नाहीतर मारून मारून तुझा चेहरा बिघडवीन मी. चुपचाप सगळं माझ्या हातात ठेव. जा लवकर उठ.
हे बघ, मी तुझ्या पाया पडते, पण माझ्या घरी काहीच नाहीये. प्लीज तू इथून जा ना.
अरे यार, नेहमी अशा सगळ्या गोष्टी ऐकून माझ्या कानाचे पडदे आता फाटलेत. अरे डायलॉग थोडे तरी बदला यार. शांतपणे जर पैसे दागिने मला दिले नाहीत तर मी तुझं काय करीन मलाच माहिती नाही. आधी उठ, आण सगळं लवकर.
प्लीज, आमच्याकडे खरंच काहीच नाहीये.
ए म्हणतोय ना, उठून जा. ए, इथे काय फॅशन शो सुरू आहे का? लवकर आण. कोणी यायच्या आधी मला लवकर इथून पळायचं आहे, लवकर कर. हे काय, फक्त एकच नेकलेस आणलास?
माझ्याकडे कुठलेच दागिने नाहीये. सगळे दागिने गहाण ठेवलेले आहे. हा एकच दागिना आहे जो पण बाजूच्या काकूंचा आहे. लग्नात घालायला आणला होता. प्लीज याला तुम्ही नका घेऊन जाऊ.
अरे काय, हा एक दागिना घेऊन जाऊन मी काय करू? ठीक आहे, किती तोळ्याचा असेल हा?
हे तर 5 तोळ्याचं आहे.
ओ अच्छा, 5 तोळ्याचा आहे का? ठीक आहे, तुझ्या नवऱ्यानी जेही दागिने गहाण ठेवले असतील ना ते आणून घरी ठेवायला सांग. मी पुन्हा कधी या जागी येईन तर घेऊन जाईन. तर मी आत्तासाठी येतो. बाय.
अरे देवा, एकच दागिना होता तो पण घेऊन गेला. बाजूच्या काकूंना आता मी काय उत्तर देऊ? <laughs>